किंवा त्या छगन भुजबळकडे बघून हा राजकीय निर्णय सरकारने घेऊ नये. खरं म्हणजे जरांगे पाटील यांची मागणीच संविधानिक आहे. OBC जे मागतात ते योग्य आहे आणि मला वाटते तेच द्यायला पाहिजे होतं, परंतु सरकारने असंविधानिक असा आरक्षण दिलेलं आहे. मग मान्य शरद पवार साहेबांनी मला बोलवून घेतलं, बोलून मला सांगितलं काय करता येईल राठोड साहेब. म्हटलं हे अशा प्रमाणे आपण जर केलं, त्यावेळेस बंजारी बंजारी वाद पण होता, त्यावेळेस धनगरांची पण मागणी होती या समाजाला आरक्षण द्या अशी, तर त्यामुळे त्यांनाही आपण अकोमोडेट केलं, ते सगळे मतं मिळेल, उलट त्यांना फायदा आहे. मी सांगतो त्याच्यात पॉलिटिकली फायदा त्यांना आहे आणि ते जर नाही केलं तर त्यांना पॉलिटिकली मोठं मोजावं लागेल, किंमत मोजावं लागेल. आता पंधरा दिवसांनी निवडणूक आल्या, मराठा समाजाचे युवक पेटून उठले आहेत, तुम्ही कसं समजावणार? आपल्या जरांगे पाटीलची होती की आम्हाला OBC आरक्षण पाहिजे आणि त्याला पूर्णतः बगल देऊन सरकारने हे केलेलं आहे. खरं म्हणजे जरांगे पाटील यांची मागणीच संविधानिक आहे. OBC जे मागतात ते योग्य आहे आणि मला वाटते तेच द्यायला पाहिजे होतं, परंतु सरकारने असंविधानिक असा आरक्षण दिलेलं आहे. कारण आपल्या देशामध्ये संविधानाप्रमाणे आपल्याकडे चार आरक्षण आहे, S C, S T, O B C आणि ई डब्ल्यू एस.
समोर करा थोडंसं. पुश केलं, पुश केलं, थोडं शॉर्टमध्ये पुश केलं.
त्यापैकी OBC मध्ये देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे आणि एस सी एस टीचा अधिकार केंद्र सरकारला आहे आणि इव्हन ई डब्ल्यू एसचा अधिकार सुद्धा केंद्र सरकारला आहे. त्या राज्य सरकारला फक्त OBC मधून देण्याचा अधिकार आहे आणि राज्य सरकार राज्य मागासवर्गीय आयोगाने यांना OBC मध्ये द्या असंच शिफारस केली असताना राज्य सरकारने मात्र त्यांच्या शिफारशीला बगल देऊन वेगळं आरक्षण दिलेलं आहे. हे चुकीचं आहे, हे गैर आहे. माझं असं म्हणणं आहे की आताही काही वेळ गेलेली नाही, अजूनही काही वेळ गेलेली नाही. जे काही त्यांनी कायदा केलेला आहे तो रद्दबादल करता येईल आणि परत आरक्षण आपल्याला मराठा समाजाला OBC देता येईल आणि OBC देताना यांना सबकॅटक्शन केलं तर धक्का लागत नाही. बघा, दोन गोष्टी आहेत. हे सगळं OBC ओबीसीना धक्का लागू नये म्हणून सरकारने त्यांना वेगळं आरक्षण दिलेलं आहे. माझं असं म्हणणं आहे की ओबीसीला धक्काच लागत नाही. सत्तावीस टक्के जे आरक्षण आहे ऑब्लिक नाईन्टी फोर हे जे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला दोन हजार दहामध्ये, म्हणजे इंदिरा साहनीच्या नंतरचा हा निकाल आहे. इंदिरा साहनीमध्ये पन्नास टक्केची कॅप घातली होती आणि या निकालामुळे जे कॅप आहे ती आपण जर तुमच्याकडे इम्पिरिकल डाटा असेल, म्हणजे तुमच्याकडे जर माहिती असेल किती लोकसंख्या आहे, तर तुम्ही पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देऊ शकता. आपल्या इथे आपल्याला माहीत असेल की बांटे आयोग नेमला होता सरकारने आणि बांटे आयोगाचा रिपोर्ट आला आहे की thirty seven point seven zero म्हणजे अडतीस टक्के हे OBC आहे. याचा अर्थ आपण सरळ ओबीसीला अडतीस टक्के आरक्षण देऊ शकतो. दुसरं, आताचे जे शुक्र समिती आहे, आयोग आहे, त्यांनी असं म्हटलं आहे की हे अठ्ठावीस टक्के जरी असले मराठा, पण आपण यांना दहा टक्के आरक्षण देऊ शकतो. याचा अर्थ असा आहे की अडतीस टक्के आणि दहा टक्के म्हणजे आपल्या राज्यामध्ये अठ्ठेचाळीस टक्के आपण आरक्षण देऊ शकतो, जे आता सत्तावीस टक्के ते अठ्ठेचाळीस टक्केपर्यंत जाऊ शकते. हे अठ्ठेचाळीस आणि S S C S टीचे वीस, याचा अर्थ आपण सिक्स्टी एटपर्यंत आपलं आरक्षण जाईल. पण तसंही आपलं गेलंच आहे. आता आता जे आरक्षण गेलं आहे, सरकारने जे दिलं आहे बत्तीस प्लस दहा म्हणजे बेचाळीस, बेचाळीस प्लस अंश वीस म्हणजे बासष्ट झालेच आहे. तर बासष्ट झालून होऊनही समाधान नाही लोकांचं, म्हणजे मराठा समाजाचं नाही काय, आमचं OBC मध्ये आमची नाराजी कायम आहे. त्यामुळे परत सरकारने याचा विचार करावा. हा जो फॉर्म्युला आहे मी सांगतो तो भारतरत्न कर्पुरी ठाकूर यांचा फॉर्म्युला आहे, ज्याच्यामुळे तुम्ही त्यांना कर्पुरी ठाकूरना केवळ आणि केवळ या फॉर्म्युल्यासाठी भारतरत्न एवढं मोठं हे दिलं आहे. आणि गेले तीस वर्ष हाच फॉर्म्युला घेऊन या तुमच्या ठाण्याच्या परिषदेमध्ये माझ्या प्रत्येक पाच जानेवारीच्या मोर्चामध्ये मी सातत्याने मा मांडत आलो. सरकारने याच्यासाठी रेणके आयोग नेमला, नंतर इदाते आयोग आला, आता जस्टिस रोहिणी आयोग नेमला आहे. केवळ सब कॅटेगरेशन OBC हा धागा पकडून आपण जर गेलो तर आताही आपण मराठ्यांनाही दहा काय तेरा टक्केपर्यंत आपण त्यांना देऊ शकतो आणि आमच्या ओबीसीचं पण आरक्षण वाढू शकतं. याच्यामध्ये बारा बलुतेदारांना वेगळं आपण चार टक्के आरक्षण देऊ शकतो. त्यानंतर भटक्यांचं अर्धा टक्के वाढेल, विमुक्तांचं एक टक्के वाढेल, धनगराला साडेतीन टक्के आहे ते चार टक्के करता येईल, बंजाऱ्याचं दोन टक्के आहे ते आपल्याला तीन टक्के करता येईल. एकूण अठ्ठेचाळीस टक्क्याचा आपल्याला विभाजन करून सगळ्यांचं समाधान करता येईल. हे मात्र सरकारच्या लक्षात का येत नाही हा माझा सवाल आहे.
सर, दहा टक्के जे आरक्षण दिलेलं आहे ते टिकणार आहे का?
दहा टक्के आरक्षण जे दिलं आहे तर टिकणारच नाही, ते असंवैधानिक आहे. समाज आला, आम्हालाही आरक्षण पाहिजे, मग आम्हाला स्वतंत्र द्या. आणखी कितीतरी समाज आहेत जे ज्यांना अजून मिळालं नसेल, ते उद्या आले आम्ही मागासवर्गीय आहोत, आमच्यासाठी आयोग बनवा बनवा आणि आम्हालाही आरक्षण द्या, असं होत नाही. त्यांना ओबीसीमध्येच घालावं लागेल आपल्याला आणि ओबीसीमधून सब कॅटेगरेशन करावं लागेल.
तुमचा आता जरांगेंना पाठिंबा आहे का या?
पूर्ण पाठिंबा आहे माझा जरांगेंना. जरांगेंना जरांगेंनी जर माझा फॉर्म्युला मान्य केला तर आम्ही सगळे भटके विमुक्त बारा बलुतेदार OBC त्याच्या पाठीशी उभे करू आणि पूर्णतः त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू. परंतु त्यांनी ते समजून घेतलं पाहिजे. एकीकडे सरकार समजून घ्यायला तयार नाही, दुसरीकडे जरांगे सर समजून घ्यायला तयार नाही आणि तिसरीकडे आपले लोकप्रतिनिधी त्याचा अभ्यास करत नाही, चौथीकडे आपले जे I S अधिकारी आहे त्यांना हे काहीच माहीत नाही, ए बी सी डी, त्यांना हे माहीत नाही की सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे याचा two five nine of ninety four ते बघत नाही. इंदिरा सहानीमध्ये <coughs> सॉरी सब कॅटेगरेशन करा असं अशी शिफारस आहे. हे सोपं काम आहे नाही, आपल्या महाराष्ट्रात झालं आहे, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. सगळ्यात पहिल्यांदा सब कॅटेगरेशन केलं वसंतराव नाईकांनी एकोणीसशे पासष्टमध्ये, भटक्यांना वेगळं दिलं आणि ओबीसीना वेगळं दिलं. त्यानंतर शरद पवार साहेबांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जेव्हा मंडल आयोग लागू केला होता तेव्हा ते अ ब क झालेलं, अ ब क म्हणजे भटक्यांना वेगळं, विमुक्तांना वेगळं, धनगरांना वेगळं, आणि तीच ते सजेशन सुद्धा माझंच होतं. मग मान्य शरद पवार साहेबांनी मला बोलवून घेतलं, बोलून मला सांगितलं काय करता येईल राठोड साहेब. म्हटलं हे अशा प्रमाणे आपण जर केलं, त्यावेळेस बंजारी बंजारी वाद पण होता, त्यावेळेस धनगरांची पण मागणी होती या समाजाला आरक्षण द्या अशी, तर त्यामुळे त्यांनाही आपण अकोमोडेट केलं, तेही खुश झाले. आता गेले तीस वर्ष हे आरक्षण स्मूथपणे चालू आहे आणि हेच आपल्याला करायचं आहे. हे का सरकारच्या लक्षात येत नाही मला हे कळत नाही. आणि त्याच्यामुळे दुसरा एक आमचा नुकसान झाला ओबीसीचं, छगन भुजबळामुळे. छगन भुजबळांनी जर हा ओबीसीचा लढा लढले नसते तर आज मी सांगतो त्याप्रमाणे आमच्या भटक्या विमुक्तांना वेगळं आरक्षण मिळालं असतं, बारा बलुतेदारांना वेगळं आरक्षण मिळालं असतं. बरं, ते तुम्ही सांगता chaggan bhujbal साहेब की धक्का लागू नये, धक्का लागू, पण जो धक्का लागलाय तीस वर्षापासून कुणबी मराठ्यांचा, तो कोण काढणार आहे? तीस सत्तर ऐंशी टक्के मराठा समाज ऑलरेडी त्यांनी ओबी कुणब्याचे दाखले घेतले, त्याचं काय? त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे तर आपल्या भुजबळ साहेबांनी. तो धक्का लागला तो तुम्ही काढला नाही आणि काढायला काढायला तयार नाही, काढू देत नाही तुम्ही मला. मला तो धक्का काढायचा आहे आणि ओबीसीना भटक्या विमुक्तांना आरक्षण द्यायचं आहे. एकूणच काय की छगन भुजबळमुळे ओबीसीचं नुकसान होत आहे, त्यांच्यामुळे नुकसान झालेलं आहे. आणि OBC सॉरी हा OBC दाखले घेतले म्हणजे कुणबी म्हणून, मग हे हे झालं आहे ना, मग याला आपण कुणबी मराठ्यांना आणि लेवा पाटील पाटीदारांना वेगळं आपण आरक्षण दिलं तर धक्काही लागत नाही, लागलेला धक्का निघतोय. हे आमच्या भुजबळ साहेबांना कधी कळणार आहे? त्यांना कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला कधी करणार आहे? त्यांना हा जो मान्य मोदी साहेबांनी जो जस्टिस रोहिणी आयोग नेमलेला आहे त्याचं कधी ते आकलन होणार त्यांना. त्यामुळे माझा आरोप आहे की chaggan bhujbal साहेबांमुळे या OBC समाजाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, होत आहे आणि होत राहील.
साहेब, आता तुम्ही बोलला की कुणबी म्हणजे मराठा कुणबी हे घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे धक्का लागतोय आणि त्याचा विरोध आहे, तुम तुमचा विरोध आहे. मग आता तुम्ही जरांगेंना पाठिंबा देत आहे, कारण जरांगेची मूळ तर मागणी तीच आहे ना की कुणबी मराठा हे करावं.
माझी मागणी त्याच्या पलीकडे आहे. जरांगे म्हणतात की कुणबीचे दाखले शोधा आणि सगळे सोयरे शोधा. माझं म्हणणं आहे इंटायर मराठाला OBC करायचं, वन स्ट्रोक इंटायर. कोणी त्या त्यामध्ये सगळे सोयरे बघायची गरज नाही, त्यामध्ये नोंदी पण बघायची गरज नाही, त्यामध्ये कुठे तुम्ही नोंदी शोधताय हैदराबादला जाऊन, काही गरज नाही. हैदराबाद गॅजेट बघायची गरज नाही. मराठा हे OBC आता तुमच्या आयोगाने सांगितलं आहे ना एस सी बी सी, मग तसा तुम्ही जी आर का नाही पास केला, का नाही करत तुम्ही? तो जी आर पास करा ना. ज्या मागासवर्गीय आयोगाने तुम्हाला सांगितलं हे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहे, मग सोशली आणि एज्युकेशन बॅकवर्डचा एक जी आर काढा ना तुम्ही, एक सर्क्युलर काढा ना तुम्ही, सगळे मराठा OBC होतात आणि मग माझा फॉर्म्युला लावा, विषय संपला.
पण त्यांची जी मागणी आहे सगळ्या सोयऱ्यांना द्या, ती मागणी योग्य आहे का जरांगेची?
आजच्या स्टेजला योग्य आहे, पण उद्या मी जे सांगतो ते जर झालं समजा मराठा OBC झाले तर सगळ्या सोयऱ्याचं काय मतलब आहे? There is no need to see सगळे सोयरे अँड टू सी नोंदी, त्याला गरजच नाही ना, कारण मराठा OBC झाले ना ते एका स्ट्रोकने एका जी आरने. त्यामुळे सरकारने असं असंविधानिक काम करू नये आणि मी जे सांगतो त्याच्यावर सरकारला यावंच लागणार आहे कुठल्याही परिस्थितीत, नाहीतर जरांगे पाटील हटणार नाही आणि जरांगे पाटील जीव गेला तरी ते उपोषण सोडणार नाही आणि ते यामध्ये निश्चित सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्याने भूमिका त्यांनी माझी घेतली पाहिजे. हा हां बाराबुलतेदार नाही द्या, यांनाही द्या, आम्हालाही द्या, आमची भूमिका ती आहे, मराठाला द्या पण आम्हाला द्या. मरा जे आहे त्याचं वाटप काही नाही दुसरं. का कळता येतं त्यांना का कळत नाही, आता माझा सवाल आहे.
साहेब, यांच्यामध्ये पण आता कुठेतरी दोन गट पडताना दिसतात. एक तर जरांगे बोलतात की कुणबी मराठा पाहिजे, पण काही कोकणातले साईडचे जे मराठे आहेत ते बोलतात की नाही, आम्हाला मराठा म्हणूनच आरक्षण पाहिजे.
दोन्ही गटाचा प्रश्न सुटतो नाही. ते कोकणवाल्यांचं हे आहे ना मराठा, मी काय म्हणतोय मराठा म्हणून द्या म्हणतोय, त्यांना सर्टिफिकेट मराठा म्हणून मिळेल. कोकणचे लोक जे म्हणतात ना, आमचे राणेसाहेब जे म्हणतात ना, त्यांना कुणबी लिहायची गरज नाही. मी जे सांगतो त्याप्रमाणे त्यांनी मराठाच लिहायचे आहे, मराठा म्हणून त्यांना OBC सर्टिफिकेट. म्हणजे दोन्ही गटाचा जो प्रश्न आहे, सगळ्या प्रश्नाचं जे आहे उकल त्या माझ्या ह्याच्यामध्ये आहे. त्या फक्त समजून घेत नाही म्हणून वारंवार मला पत्रकार परिषदा घ्यावं लागत आहे. बरं, आर्टिकल लिहिलं तर कोणी छापायला तयार नाही. आता जायचं तर कुठे, डोकं फोडायचं कुठे? मान्य प मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना वेळ मागतो. मला अर्धा आता तुम्हाला समजावलं ना मी पंधरा मिनिटात, त्यांना समजणार नाही का? एवढ्या तर काही मूर्ख नाही ना ते, त्यांना समजेल ना, का नाही समजणार? एवढ्या सोप्या भाषेत सांगतोय की तुम्हाला आरक्षण वाढवता येते, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे, त्यानंतर याची वाटणी करून द्या आज भावामध्ये, सोपी गोष्ट आहे. त्यामुळे मी तो धक्का लागणार नाही. त्यांच्या डोक्यात हे घुसलंय की OBC ला जर आपण धक्का लावला तर आपलं काही खरं नाही, chaggan bhujbal अंगावर येतोय. अरे chaggan bhujbal अंगावर बोकडे आहे का तो अंगावर यायला? काय chaggan bhujbal घेऊन बसला तुम्ही? छगन भुजबळामुळे आमच्या OBC चं नुकसान होत आहे. मी जाईल, लोकांमध्ये जाईल, मी सांगेल की तुमचं नुकसान होत आहे एक छगन भुजबळामुळे. काय chaggan bhujbal आहे? छगन भुजबळला जर हे समजलं असतं तर आज मराठे जे घुसले आहेत ऐंशी टक्के, त्याचं काय उत्तर द्या छगन भुजबळने. ऐंशी टक्के मराठा लोकांनी कुणब्याचे दाखले घेतले, OBC चं ते सगळं आरक्षण खात आहे. ते आमच्या बाराबुलदार, नावी, खाती, वाडी, लोहार, सोनार, सुतार, धोबी, तेली, माळ्यांचं नुकसान करत आहे. त्याच्या स्वतःच्या समाजाचं नुकसान आहे, ते त्याला कळत नाही. मी आणि तुम्ही भारतरत्न दिलेला आहे, पत्रकारांना सुद्धा माझी विनंती आहे, फक्त तुम्ही कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणजे काय मराठीत विचारा हे मोबाईलमध्ये, what is mean by Karpoori Thakur formula. तुम्हाला लगेच फॉर्म्युला आहे तुमच्या समोर की त्यांच्याकडे जे आरक्षण होतं त्याच्या वाटून दिलं, झालं विषय. त्यांनी महिलांना दिलं, काम आहे. पण हे काम हे अनेक लोकांना आरक्षण कळत नाही. मी जे सांगतो ना त्यासाठी काय केलं होतं, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा एक उदाहरण दिलं होतं आणि शाहू महाराजांनी एक उदाहरण दिलं. ते दोन्ही उदाहरण मी सांगतो, मग तुम्हाला ज्याला कळणार नाही त्याला हे आरक्षण करायला लागेल. आपल्या इंदिरा साहनीमध्ये नऊ जजेसनी सांगितलं की एखाद्या राज्य सरकारने जर OBC चं सब कॅटेगरेशन केलं, उपवर्गीकरण, तर whether that will be a constitutionally valid, त्यांनी उत्तर yes that will be a valid.
जसं मी आता सांगतो की हे शक्य आहे का, म्हणजे धक्का लागणार नाही? हो, धक्का लागणार नाही. मराठा आरक्षण देता येईल? हो, देता येईल. संविधानिक देता येईल? हो, देता येईल. संविधानिक देता येईल. तर अशा पद्धतीने जेव्हा चर्चा झाली नऊ जजेसनी, तर त्यांनी सांगितलं की जर असं केलं एखाद्या सरकारने केलं तर ते ते वैध असेल का? येस. मग त्यांनी सांगितलं पुढे जाऊन की बघा OBC एवढ्या सगळ्या जाती आहे, अडीच तीन हजार जाती, सेंट्रलची गोष्ट सांगतो तुम्हाला. आणि मग याच्यामध्ये एक वडर समाज आहे, तो दगड फोडतो, जंगलामध्ये जातो, आणि दुसरा सोनार समाज आहे, तो कुठेतरी एसीमध्ये बसून काम करतो म्हणा. तर निश्चितच या दोघांमध्ये फरक आहे. त्या वडर समाजाला मिळणाऱ्या सुविधा आणि आपल्या सोनार भाऊला मिळणाऱ्या सुविधा याच्यात फरक आहे. मग त्याचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही कुणबी मराठा टाका, पण त्याच्याबरोबर नावी, खान, वाडी, आमचा धोबी त्यालाही तुम्ही ठेवू नका, त्याला वेगळं द्या, एवढं सोपं काम. मग असाच प्रकार झाला एकोणीसशे दोनमध्ये जेव्हा शाहू महाराजांनी आरक्षण दिलं तर असेच लोक विरोध करायचे, काय शाहू महाराज म्हणजे काय, कशाला कशाला पन्नास टक्के आरक्षण दिलं, काय काम होतं तुमचं द्यायचं? तर ते म्हणाले बाबा तुम्हाला समजणार नाही, तुम्ही या. एक दिवस त्यांना सर्व पाच पंचवीस लोक होते जे विरोध करणारे, काही ब्राह्मण होते, काही मराठा होते, त्यांना बोलवलं आणि चला मग तुम्हाला आरक्षण समजून सांगतो. घोड्याच्या पागामध्ये घेऊन गेले आणि दोन घोड्यासमोर एक टोपली चणे खायला दिले आणि त्याने बघितलं की जो मजबूत घोडा होता तो चणे खायला लागला आणि दुबळ्याला लाथाबुक्क्याने तो दूर करायला लागला. चणे त्यांनी एकट्यानेच खाल्ले, बघा म्हणे खाऊ देणार नाही म्हणे, हा मजबूत आहे ना म्हणे, नाही खाऊ देणार, तुम्ही एक काम करा म्हणे, दोन टोपलीमध्ये एक एक पायली चणे टाका म्हणे. दोघांनी खाल्ले. या हे आरक्षण आहे, दुसरं काय आहे का? मी काय बोलतोय तेच बोलतोय. एवढी लोकांना कळत नाही, आमच्या नेत्यांना कळत नाही, आमच्या अधिकाऱ्यांना कळत नाही, आमच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे, पॉलिटिकल निर्णय की आम्हाला मतं मिळणार नाही म्हणून आम्ही हे देत नाही. तुम्हाला सगळे मतं मिळेल, उलट त्यांना फायदा आहे. मी सांगतो त्याच्यात पॉल पॉलिटिकली फायदा त्यांना आहे आणि ते जर नाही केलं तर त्यांना पॉलिटिकली मोठं मोजावं लागेल, किंमत मोजावी लागेल. आता पंधरा दिवसांनी निवडणूक आल्या, मराठा समाजाचे युवक पेटून उठले आहेत, तुम्ही कसं समजवणार आहे त्यांना? आणि मी मैदानात उतरणार आहे. आमच्या OBC चंही नुकसान, मराठ्यांच्या पोरांचं नुकसान आम्ही नाही सहन करणार. आणि म्हणून माझी विनंती आहे आपल्या मार्फत की आता तरी सब कॅटेगरायझेशन म्हणजे काय, कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणजे काय हे बघावं आणि निर्णय घ्यावा. केवळ त्या छगन भुजबळकडे बघून हा राजकीय निर्णय सरकारने घेऊ नये.
ओके.